शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोकॅलिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा निकाल लागून दीड महिना उलटला असला तरी त्यांची कन्या सुची हिला आपल्या आईच्या मृत्यूचा दाखला अद्याप मिळालेला नाही. मृत्यूच्या दाखल्यासाठी कुटुंबियांनी कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्याचे तहसीलदार, पनवेल आणि मीरा भाईंदर महापालिकांचे आयुक्त आणि नवी मुंबई पोलीस यांच्याकडे अर्ज केले होते. मात्र सर्वच प्राधिकरणांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन अश्विनी यांच्या मृत्यूचा दाखला द्यायला टाळाटाळ केली आहे. अश्विनी बिद्रे यांची नऊ वर्षांपूर्वी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यांना आपल्या मीरा रोडवरील घरात हत्या केली होती. या प्रकरणी पनवेल सत्र न्यायालयानं कुरुंदकरला एकवीस एप्रिल रोजी जन्मठेपेची शिक्षा सुनावली, तर अन्य कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांना प्रत्येकी सात वर्षांचा तुरुंगवास ठोठावला. याचवेळी अश्विनी यांच्या मृत्यूचा दाखला उपलब्ध करून देण्यासाठी सहकार्य करण्याच्या सूचना न्यायालयानं संबंधित प्राधिकरणाला दिल्या होत्या. त्यानुसार सुची गोरे आणि राजू गोरे यांनी हातकणंगले तहसीलदार, पनवेल मीरा भाईंदर पालिका आयुक्त आणि नवी मुंबई पोलीस आयुक्त यांच्याकडे अर्ज केला होता. अश्विनी यांच्या मृत्यूचा दाखला हा माझ्या मुलीसाठी आवश्यक आहे. त्यांची हत्या होऊन नऊ वर्ष उलटली असून या प्रकरणी मुख्य आरोपीला जन्मठेपेची शिक्षाही झाली आहे. मात्र तरीही आम्हाला मृत्यूचा दाखला दिला जात नाही. संघर्ष हा आमच्या पाचवीला पुजलेला आहे. सुरुवातीला न्याय मिळवण्यासाठी संघर्ष केला, आता दाखल्यासाठी पुन्हा संघर्ष करावा लागतोय. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावणार असून पनवेल मीरा भाईंदरचे पालिका आयुक्त आणि नवी मुंबईचे पोलीस आयुक्त यांना प्रतिवादी बनवणार आहे, अशी प्रतिक्रिया राजू गोरे यांनी व्यक्त केली आहे.
हत्याकांडाचा निकाल लागून जवळपास दीड महिने झाले. ह्या हत्याकांडाची सुनावणी गेली नऊ वर्ष सुरू होती. या नऊ वर्षामध्ये आम्हाला तिच्या मृत्यूचा दाखला मिळाला नाही. तो मिळावा म्हणून तहसीलदार हातकणंगले, अप्पर तहसीलदार मीरा भाईंदर, नगरपंचायत हातकणंगले, पनवेल आणि मीरा भाईंदर महापालिका आयुक्तांकडे आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तांकडे याबाबत अर्ज दाखल केले होते. या.
अर्जामध्ये मृत्यू दाखला मिळावा म्हणून तहसीलदार हातकणंगले यांच्याकडे अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी चार महिने अर्जाची ना सुनावणी घेतली ना मन माझे म्हणणे घेतले. सरळ त्यांनी तो अर्ज माझ्या हद्दीत पडत नाही म्हणून निकाली काढला. तसंच नगरपालिका हातकणंगले यां या मुख्याधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की ह्या चारशे दहा पानाच्या निकालपत्रामध्ये आम्ही मृत्यू नोंद करावी असं कुठंही नोंद नाही, सबब आम्ही तुमचा अर्ज निकाली काढतोय. त्याचप्रमाणे पनवेल महापालिका आयुक्तांचं असं म्हणणं आहे, म्हणजे त्यांनी लेखी स्वरूपात असं म्हणणं दिलंय की ही घटना आमच्या हद्दीत घडलेली नाही, त्यामुळे आपण मीरा भाईंदरकडे याबाबत दाद मागावी. परंतु मी मी महापालिका आयुक्त मीरा भाईंदर आणि त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो असता त्या संबंधित अधिकाऱ्यांचं असं म्हणणं पडलं की या अश्विनीची बॉडी मिळाली नाही आणि त्यामुळे ह्या ह्याचा निकाल उच्च न्यायालयामध्ये किंवा हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात विरोधात जाऊ शकतो, त्यावेळी आम्ही काय करायचं अशा मानसिकतेचे अधिकारी या खुर्चीत बसलेले असल्याने किंवा जाणीवपूर्वक दाखला द्यायचा नसल्यामुळे या अधिकाऱ्यांची मानसिकता झालेली आहे. सबब अजून पनवे अजून मीरा भाईंदर तहसीलदार, मीरा भाईंदर महापालिका आयुक्तांचं म्हणणं येणं गरजेचं आहे. याबाबत आम्ही ज्यावेळी नवी मुंबई पोलीस आयुक्तांशी बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी माझा नंबर ब्लॉक केलेला आहे. त्यांच्याकडे मी लेखी स्वरूपात ह्या मृत्यू नोंद दाखला मिळावे किंवा आम्हाला न्याय मिळावा म्हणून वारंवार लेखी स्वरूपात दिलेलं आहे, त्याचं कुठल्याही प्रकारचं उत्तर आलं नाही. एकूणच अश्विनी बिद्रे हत्याकांडाच्या प्रकरणामध्ये प्रशासनाची भूमिका ही निगरगट्ट आहे, आम्हाला जाणीवपूर्वक त्रास द्यायचा. तर यासाठी आम्ही असा विचार करतोय की हे सगळे जे प्रशासकीय अधिकारी आहेत, यामध्ये नवी मुंबई पोलीस आयुक्त आहेत, पनवेल महापालिका आयुक्त आहेत, मीरा भाईंदर महापालिका आयुक्त आहेत, हातकणंगले तहसीलदार आहेत, मीरा भाईंदर तहसीलदार आहेत किंवा मुख्याधिकारी हातकणंगले, या सर्वांच्या विरोधात माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करावी आणि दाखला का देता येत नाही, कशासाठी दिला देत नाही, का अडवलं जातं, याबाबत आम्ही माननीय उच्च न्यायालयातर्फे यांना विचारणा करावी असा विचार आहे. मा माननीय उच्च न्यायालयाच्या उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर याबाबत निश्चित आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करतोय. तसंच माझ्या या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तथा गृहमंत्र्यांना की आप म्हण मागणी आहे की म्हणणं आहे की मी आम्ही एक पीडित कुटुंब आहे, माझ्या मुलीच्या शिक्षणाचा विषय आहे, त्यासाठी या दाखल्याची निश्चित गरज आहे. हा दाखला आम्हाला मृत्यूचा दाखला आपल्याच पोलीस खात्यातली महिला पोलीस अधिकाऱ्यांची हत्या झाल्यानंतर सुद्धा निकालाला आम्हाला नऊ वर्ष लागली, आज मृत्यू दाखल्याला सुद्धा आमची सह हे होत आहे, आम्हाला न्याय दिला जात नाही. तथापि आपण यामध्ये लक्ष घालावं आणि आम्हाला न्याय द्यावा ही आपल्याकडे या माध्यमातून मागणी करतो.